गलाबाजी चालू आहे इथं. पाया खाली प्लेट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही प्लेट.
तुम्हारी मैं भी सवार देखूंगी जाके भोले के दर पे माथा।
या पुलाखालून मित्रांनो आपल्याला जायचं आहे संगमाकडे. मंडळी, बघू शकता तुम्ही. सीताराम. संगम घाट जाने का मार्ग अजून किती आहे रे बापा? 3 किलोमीटर तर चांगलं होतं ना. हे 3 किलोमीटर तर अजून संपूर्ण राहिलं रे भाऊ. संगम घाट. नागवासुकी मंदिर आणि लेटे हनुमानजीचं मंदिर जे आहे मित्रांनो, नागवासुकी आहे या साईडला आणि लेटे हनुमानजी मंदिर आहे या साईडला. चला, भेटतो तुम्हाला डायरेक्ट संगमावर गेल्यावर. तरी असं वाटू राहिलं मला की आपण संगम घाटावर आलेला. बघू शकता तुम्ही पब्लिक. आपण आहे संगम घाटच्या नदीमध्ये मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे जे आहे मित्रांनो टाकलेले, हे सध्या आपण नदीमध्ये आहे, बघू शकता. आले आले आले. जय महाकाल, सीताराम. चला, भेटतो तुम्हाला तिकडे नदीकडे गेल्यावर. स्नान आता करण्यासाठी आलेला आहे, बघू शकता तुम्ही. इकडे वापसी मार्ग आहे. संगम द्वारच्या आतमध्ये आपण आलेलो आहे मित्रांनो. आता तिकडे जायचं आहे आपल्याला संगम घाटकडे, नदीकडे. चला, भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. ओरिजिनल नाग. मित्रांनो, आपण आलेलो आहे गंगोली शिवाला नाही जोशी प्रयागराज. बघू शकता तुम्ही, संध्याकाळचे वाजलेले आहे 6. संध्याकाळचा नजारा मित्रांनो तुम्ही बघू शकता. हे सोपं काम नाही भाऊ, हे पाहिणं म्हटलं म्हणजे याले पुऱ्या
गुरु और हरि, इनकी वाणी को विज्ञान के भी तो भी कल्याण होगा.
जमीन मध्ये रवेला जाईन द्यायले. जय श्री महाकाल. मित्रांनो, आपण आता आहे सध्या प्रयागनगरी कुंभ महाकुंभमध्ये. आणि मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवणार आहे एकात्मता वैशिष्ट्य, एकात्मधाम ओंकारेश्वर, बघू शकता. आणि आपण इथं थांबलेलो आहे मित्रांनो. हे आपलं वसतिगृह आहे जन आशा डिजिटल महाकुंभ. इथं आपण थांबलेलो आहे मित्रांनो. ए, चला ना बे. ओ दीपक, अरे चला नाही आणि इकडे.
आणि मित्रांनो, आपण जाणार आहे आता इथं आतमध्ये. बघू शकता तुम्ही, सुंदर असं आश्रम इथं लाभलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, आजपर्यंत न बघितलेली मित्रांनो पुस्तकं बघू शकता तुम्ही, एक नंबर अशी कधीच न बघितलेली मित्रांनो. तर पुस्तकं जे आहे मित्रांनो, ते तुम्ही आजपर्यंत कधी बघितलेली नसतील. हे सर्व पुस्तकं मी तुम्हाला दाखवून देणार आहो. एकात्मता मूर्ती ओंकारेश्वर बघू ब्रह्म बघू शकता मित्रांनो. क्या बात आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सुंदर असा सभागृह इथं अद्वैत लोक म्हणल्या जाणार आहे याला, जयती त्रिवेणी. तिथं आतमध्ये कोणीच नाही म्हणून मी आतमध्ये जाणार नाही आहे आणि बाहेर जे आहे तुम्हाला ते दाखवून देणार आहे. चला, ओम नमः शिवाय. बघू शकता मित्रांनो.
ये प्रोजेक्ट है हमारा.
जय श्रीराम.
जय श्री राम. ये एकात्म धाम है.
हा.
इस पे पंजीयन करके मध्य प्रदेश शासन की तरफ से हर बच्चे को 10 दिन का वेदांत का कोर्स कराया जाता है, जो फ्री रहता है. ये हर जो लोकेशन दी है, नाम दिया है, जो आचार्य दिया है, ये ग्रंथ पढ़ाए जाते हैं.
शिबिर है.
ये फ्री में सब.
फ्री में शिबिर है.
मध्य प्रदेश शासन जो सांस्कृतिक विभाग है, उसमें आचार्य शंकर सांस्कृतिक एकता न्यास की ओर से पूरा कार्यक्रम रहता है ये.
उनकी तरफ से.
जी, ये आप इस पर पंजीयन कर सकते हो oneness.com पे जाके.
तर मित्रांनो, हे जे पंजीकरण QR code आहे, हे स्कॅन करून तुम्ही या वेबसाईटवर जाऊ शकता. आणि हे जे शिबिर आहे लाभलेले, अद्वैत जागरण युवा शिबिर 2025, आचार्य के दिव्य समाधि, मध्य प्रदेश शासन द्वारा देश विदेश के 18 से 40 वर्ग आयु के प्रतिभाशाली युवा के अद्वैत वेदांत अध्ययन एवं अनुभव करने का अद्वितीय अवसर, 10 आचार्य शिबिर मित्रांनो इथे आपल्याला लाभलेलं आहे. हे बघू शकता आपण, यांच्या ह्याच्यामध्ये शिबिर आहे. आणि मित्रांनो, आता जे आतमध्ये चालू आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे मी.
जी.
चला मित्रांनो, उपनिषद सभागार आतमध्ये आपण जाणार आहे.
आवाज़ नहीं करना सर, आवाज़ नहीं करना.
सांग मित्रांनो, इथं पहिले तिलक करून घ्यायचा असतो. इथं मित्रांनो, आता आतमध्ये जाणार आहे. आतमध्ये शांतता आहे म्हणून मी आतमध्ये सांगणार नाही तुम्हाला. चला, भेटतो तुम्हाला आतमध्ये गेल्यावर.
प्रबोधसमये स्वात्मानमेवाद्वयं तस्मै श्रीगुरुमूर्तये नम इदं श्रीदक्षिणामूर्तये.
बीजस्यान्तरिवाङ्कुरो जगदिदं प्राङ्निर्विकल्पं पुनः मायाकल्पितदेशकालकलना वैचित्र्यचित्रीकृतम्। मायामीव विजृम्भयत्यपि महायोगीव यः स्वेच्छया तस्मै श्रीगुरुमूर्तये नम इदं श्रीदक्षिणामूर्तये। यस्यैव स्फुरणं सदात्मकमसत्कल्पार्थकं भासते साक्षात् तत्त्वमसीति वेदवचसा यो बोधयत्याश्रितान्। यत्साक्षात्करणात् भवेन्न पुनरावृत्तिर्भवाम्भोनिधौ तस्मै श्रीगुरुमूर्तये न इदं श्रीदक्षिणामूर्तये। नानाछिद्रघटोदरस्थित महादीपप्रभाभास्वरं ज्ञानं यस्य तु चक्षुरादिकरणद्वारा बहिस्पन्दते। जानामीति तमेव भान्तमनुभान् एतत्समस्तं जगत् तस्मै श्रीगुरुमूर्तये न इदं श्रीदक्षिणामूर्तये। देहं प्राणमपीन्द्रियाण्यपि चरां बुद्धिं च शून्यं विदुः स्त्रीबालान्धजडोपमास्त्वहमिति भ्रान्ता भृशं वादिनः। मायाशक्तिविलासकल्पित महामायामोहसंहारिणे तस्मै राहुग्रस्तदिवाकरेन्दुसदृशो माया समाच्छादनात् सन्मात्रः करणोपसंहरणतो यो भूत् सुषुप्तः पुमान्. प्रातः स्वाप्समिति प्रबोधसमये यः प्रत्यभिज्ञायते तस्मै श्रीगुरुमूर्तये नम इदं श्रीदक्षिणामूर्तये. बाल्यादिष्वपि जाग्रदादिषु तथा सर्वास्ववस्थास्वपि व्यावृत्तास्वनुवर्तमानम् अहमित्यन्तःस्फुरन्तं सदा स्वात्मानं प्रकटीकरोति भजतां यो मुद्रया भद्रया तस्मै श्रीगुरुमूर्तये नम इदं
महाराज आगे बैठ जाओ, बात आगे बढ़ जाओ। अरे नहीं नहीं, खाली रखनी है जगह, इसलिए आगे बैठ जाओ महाराज। अरे आगे मतलब गद्दा में बैठ जाओ, गद्दा में, गद्दा में बैठ जाओ महाराज, गद्दा में।
मला निरोप झालेला आहे आणि आता महाराज जे आहे ते जात आहेत आपल्या शिबिरामध्ये.
हम अभी प्रस्तुति करेंगे आदि शंकराचार्य निर्वाण शतकम.
आणि चला भेटतो तुम्हाला आता नंतर दुसऱ्या काही सस्पेन्स सोबत. जय श्री महाकाल. आणि या शिबिराला आपल्याला भेट देऊन आपल्याला एक नंबर असा अनुभव भेटलेला आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आणि जे आता 17 जानेवारी, 1 फेब्रुवारी, 8 फरवरी, 15 ते मित्रांनो 5 डिसेंबरपर्यंत हे जे बघू शकता तुम्ही, हे संगीतकार आहे, बघू शकता, हे इथं भेट देणार आहे. चला आजच्यासाठी मित्रांनो एवढंच, भेटू तुम्हाला पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय श्री महाकाल.
न मन्त्रो न तीर्थं न वेदाः.